यवतमाळ जिल्ह्यातील करणवाडी, खापरी आणि माथार्जुन या दोनही विद्युत उपकेंद्राचं अत्यंत उत्कृष्टरित्या सक्षमीकरण आणि नूतनीकरण करण्यात आल्यानं जिल्ह्यातील विद्युत उपकेंद्राला पहिल्यांदाच ISO मानांकन मिळालं आहे. या मानकानुसार विद्युत उपकेंद्रात झालेल्या सुधारणेमुळे वीज ग्राहकांना दर्जेदार सेवा मिळेल, अशी माहिती मानव संसाधन संचालक राजेंद्र पवार यांनी दिली. महावितरणाच्या पांढरकवडा विभागाअंतर्गत करणवाडी उपकेंद्राच्या परिसरात 33 केव्ही करणवाडी आणि 33 केव्ही माथार्जुन उपकेंद्राला मिळालेल्या ISO मानकाचं प्रमाणपत्र संचालक राजेंद्र पवार यांच्या हस्ते आणि मुख्य अभियंता अशोक साळुंके यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रदान करण्यात आलं. यावेळी अधीक्षक अभियंता प्रवीण दरोली, कार्यकारी अभियंता नरेंद्र कटारे, संजय खंगार, शशांक पोंक्षे प्रामुख्यानं उपस्थित होते. तर वीज ग्राहकाला केंद्रस्थानी ठेवून महावितरणमध्ये अनेक धोरणात्मक बदल करण्यात आले आहे. नुकताच 5500 विद्युत सहाय्यकांची पदं भरण्यात आली आहे. या पदभरतीमुळे ग्राहक सेवेला बळ मिळेल, असाही विश्वास पवार यांनी व्यक्त केला.